तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील तालुका खरेदी विक्री संघ कार्यालयासमोर एकतीस ऑक्टोबरच्या रात्रीपासून सोयाबीन विक्रीच्या नोंदणीकरिता तालुका परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित झाले होते. आज सकाळपासून परिसरात एकच गर्दी दिसून आली. त्यामध्ये उकाड्याचे ऊन पाहता शहरातील बुद्धिमान ओट्याच्या वतीने उपस्थित असणाऱ्या तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांकरिता शुद्ध पाण्याची तसेच नाश्त्याची व्यवस्था वाडी खुर्द परिसरातील बुद्धिमान ओट्याच्या वतीने करण्यात आली. बुद्धिमान ओट्याच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या उपक्रमामध्ये जळगाव जामोद शहरातील गजानन सरोदे, बाळू पाटील, मोहन भुजबळ, अंबादास शेळके, शरद नरसीकर, सुनील टापरे, गजानन देशमुख, गोकुळ सारोकार, परीक्षित ठाकरे, सुरेश दिघडे, प्रमोद बोदडे, श्याम देशमुख, बंडू ठाकरे, काळे सर, रामा मिरगे, संतोष बोरसे, साबीर भाई यांच्यासह ओट्याचे इतर सर्व सदस्य उपस्थित होते. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
आज रोजी सर्व बुद्धिमान ओट्यातर्फे सन्माननीय शेतकरी वर्गांना इथं या ओट्याकडून अ, पोह्याचे व पाण्याचे वाटप सगळ्यांनी करण्यात आले. सोयाबीनसाठी सकाळपासून नोंदीसाठी गर्दी झालेली होती. सर्व सर्व सन्मान्य सदस्यांनी अ, तयार होऊन सगळ्यांना आम्ही वाटप केलेले आहे.
पोहे पोहे वाटप.